मंचर ,खेड चाकण पोलीस ठाण्याच्या हद्दीतून दुचाकी चोरी करणाऱ्या दोन अल्पवयीन मुलांसह तिघांना मंचर पोलिसांनी अटक केली असून त्यांच्याजवळून सुमारे 14 मोटारसायकल जप्त करण्यात आल्या आहेत. त्यातील 9 दुचाकीच्या मालकांचा शोध लागला असून 5 मोटारसायकल मालकांचा शोध पोलीस घेत आहे. या प्रकरणी सूरज संतोष बिडकर, राहणार साकोरे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे व त्याच्या दोन अल्पवयीन साथीदारांवर मोटारसायकल चोरीचा गुन्हा मंचर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलेला आहे. याबाबत मंचर पोलिसांनी दिलेली माहिती अशी की मंचर पोलीस ठाण्याच्या हद्दीत गेल्या काही दिवसात दुचाकी चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली होती. त्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांच्या सूचनेनुसार मंचर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अरुण फुगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी कांबळे यांच्या आदेशानुसार मंचर पोलिसांनी मंचर शहरात नाकाबंदी करत असताना त्यांना एक स्प्लेंडर मोटरसायकलवरती तिघेजण विना नंबर प्लेट संशयास्पद स्थितीत फिरत असताना दिसले. त्यावेळी पोलिसांनी त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांच्याकडे दुचाकी गाडीबाबत कुठलीही कागदपत्र मिळून आली नाही. पोलिसांनी सदर वाहनाचे चासी नंबर तपासला असता सदर गाडी ही मंचर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील चोरीच्या गुन्ह्यातील असल्याचे तपासात निष्पन्न झाले. त्यावेळी पोलिसांनी तिघांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी केली असता त्यातील एकाचे नाव सूरज संतोष बिडकर, राहणार साकोरे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे असे संशयित आरोपी असल्याचे तपासात निष्पन्न झाले. त्याच्याबरोबर असले दोन अल्पवयीन साथीदार यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी इतर ठिकाणीही मोटारसायकल चोरी केल्याचे सांगून हिरो कंपनीच्या स्प्लेंडर व इतर कंपनीचे एकूण 14 मोटारसायकल काढून दिल्या आहेत. त्यातील 9 मोटारसायकल मालकांचा शोध घेतला असून इतर 5 मोटारसायकल मालकांचा शोध सुरू आहे. सदर वाहने चोरीचे गुन्हे मंचर, खेड, चाकण पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडले असून पुढील तपास मंचर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अरुण फुगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी कांबळे, पोलीस उपनिरीक्षक सोमशेखर शेटे, पोलीस हवालदार संजय नाडेकर, तानाजी आगवणे, शेखर भोईर, पोलीस कॉन्स्टेबल योगेश रोडे, अविनाश दळवी, अजित पवार करत आहेत.